मी rohit patil यांना विनंती करेन की तुम्ही रोहित दादा जरा जिल्हाभर फिरा, तरुणांची चांगली फौज तयार करा. मी आणि आर आर आबा होतो त्यावेळी जिल्ह्यात राष्ट्रवादीशिवाय दुसरं काही सत्तेवर यायचं नाही. तसं जिल्हा स्तरावर आणि प्रत्येक तालुक्याच्या स्तरावर अन्यायाच्या विरोधी लढण्यासाठी एखादा व्हॉट्सअपचा ग्रुप तयार करा. अन्यायाचा प्रश्न आला की प्रत्येक तालुक्यामध्ये त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपली सगळी संघटना एकत्रित तयार झाली पाहिजे आणि गोळा झाली पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी लक्ष घालावं एवढी माझी आपणा सगळ्यांना विनंती. म्हैसाळ प्रकल्पाला आता rohit patil साहेबांनी सांगितलं की म्हैसाळ प्रकल्पाला सोलरचा हे केलंय, तर ते आपण त्या खात्याचे मंत्री होतो त्यावेळी महाराष्ट्रात म्हैसाळला विजेचं बिल शून्य यावं असा प्रयत्न करूया म्हणून पहिल्यांदा आपण ते सोलरची तयारी केली. त्या वेगवेगळ्या संस्थांना बोलवलं, त्याचं प्लॅन तयार केला, त्यांना त्यांच्याशी कराराचा मसुदा तयार केला. आता मला आनंद आहे की सरकारने या त्याच्यावर निर्णय घेऊन फायनल केलेला आहे. सोलरवर एकदा स्कीम गेली तर आपल्याला पाणीपट्टी थोडीशी कमी होईल आणि लोकांचा भुर्दंड किंवा पाणीपट्टीचा खर्च आपल्या म्हैसाळचा कमी होईल. हा प्रायोगिक तत्वावर आहे. हळूहळू सगळ्या स्कीमला, उरमोडीला पण करावं, सगळ्या सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, सोलापूर जिल्हा, जिथं जिथं पाण्याच्या योजना विजेवर चालतात, लिफ्ट होतात, तिथं हळूहळू आपल्याला विजेच्या बिलाची काळजी घेण्याची गरज आहे आणि त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. शेतकरी, विद्यार्थी यांची आंदोलनं हळूहळू जोमानं करण्याची गरज आहे. मी rohit patil यांना विनंती करेन की तुम्ही रोहित दादा जरा जिल्हाभर फिरा, तरुणांची चांगली फौज तयार करा. आपल्याला चांगल्या पद्धतीनं जिल्ह्यामध्ये पूर्ण ताकदीनं मी आणि आर आर आबा होतो त्यावेळी जिल्ह्यात राष्ट्रवादीशिवाय दुसरं काही सत्तेवर यायचं नाही. त्यामुळं आर आर आबांच्या जागी आता रोहित दादा पुढं आलेले आहेत. त्यामुळं रोहित दादांना माझी विनंती आहे की आमचं अंडरस्टँडिंग असं होतं की आबा महाराष्ट्रात फिरायचे त्यावेळी आम्ही जिल्ह्याची काळजी घ्यायचो. आता माझ्यावरती पाळी आलेली आहे, त्यामुळं रोहित दादाची जबाबदारी आहे की रोहितनं सगळ्या जिल्ह्यात फिरून तरुणांचे मेळावे घेऊन या सगळ्या प्रश्नांची जागृती करायला रोहितनं आपल्या मतदारसंघ आणि उरलेले आपले जत असेल, जतचे प्रश्न वेगळेच आहेत. जतला आपण विस्तारित पाणी योजना सुरू करतोय, काम चालू झालेलं आहे आणि मला खात्री आहे की आपला प्रयत्न होता 24 सालीच्या आधीच पूर्ण करायचे, पण आता सरकारमध्येच 21-22 साली आपलं गेलं, पण आता ही योजना पूर्ण होईल त्यावेळी 65 गावांना जत तालुक्यात पाणी मिळेल. त्याच्या पाणी परवाना देण्याचं काम आपण केलेलं आहे. कृष्णा नदीत पाणी नाही हे सांगणारी लोक त्या ठिकाणी त्यांच्यापेक्षा पुढे जाऊन अभ्यास करून आपण 6 TMC पाणी हे जतच्या 65 गावांना तयार दिलं आणि टेंभू योजनेच्या 119 गावांना 8 TMC पाणी देण्याचं काम केलं. आता त्या सगळ्या विस्तारित योजना सुमनताई पाटील आमदार असताना तासगाव तालुका, कवठेमहांकाळ तालुका याच्यावर सतत अनेक गावं शिल्लक राहिलेली, त्यासाठी 6व्या टप्प्याचं काम आपण करायला ते पाणी परवाना अमोल नाना आपण त्या ठिकाणी देण्याचं काम केलं. त्याच्याबरोबर ते सुमनताईंचा आग्रह होता, सुमनताई त्याचा पाठपुरावा करायचे. पलीकडं खानापूर आटपाडीला देखील पलीकडं जऱ्याच्या पलीकडं आपल्या यांच्या सातारा जिल्ह्यामध्ये आपण मान खटाव भागात आणि इकडं मायणीच्या भागात आणि इकडं या आपल्या आटपाडी पलीकडं सांगोला भागात हे अतिरिक्त पाणी देण्याची व्यवस्था केली. सांगायचा मुद्दा असा, आता त्या त्या योजना पूर्ण होतील, पण त्यावरचेही सगळे प्रश्न हातात घेऊन आपण लढाई सुरू करणं गरजेचं आहे. मला खात्री आहे की आपण आता प्रत्येक 5-10 वर्षाने नवे कार्यकर्ते राजकारणात येत असतात, त्यामुळे नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचं धोरण आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेला घालायचा प्रयत्न करू. टी.व्ही. पाटील नवीन चेहरे कसे पुढे आणायचे आणि त्यांना आपण कसं प्रोत्साहन द्यायचं हे प्रत्येक तालुक्यात आपण करू, जरा ताकदीनं करू. मला खात्री आहे की नवीन चेहरे पुढे आणण्याची भूमिका जर आपण घेतली आणि तोच तोचपणा जर बदलला तर या जिल्ह्यातली जनता आपल्या पक्षाला अधिक संधी देण्याचं काम करेल. आणि म्हणून मी आमच्या देवराज पाटलांना सतत सांगत असतो की आपण सगळीकडे फिरून प्रत्येक जिल्हा परिषद स्तरावर मेळावे घ्या, दोन्ही पंचायत समितीच्या मतदारसंघातली कार्यकर्ते बोलवा आणि आता कामाला लागायला सुरुवात करा. काही ठिकाणी कमी ताकद असेल, काही ठिकाणी जास्त ताकद असेल, पण आपल्याला आटपाडीच्या त्या कोपऱ्यापासून जतच्या उमदीपर्यंत सर्व तालुक्यातल्या प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आपण ताकदीनं उभं राहायचंय. आपले मित्रपक्ष काय करणार, मग आपण कोणाविरोधी लढणार, काय करणार हे डोक्यातून काढून टाका. आपली पार्टी उभा करण्याचं काम आपण सगळ्यांनी करायचंय.